Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जनतेच्या आशीर्वादावर माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी नगर परिषदेवर भाजपची सत्ता येणार अशी ग्वाही भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सोनवणे यांनी संध्या न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. जेजुरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दिनांक दोन रोजी होते. माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी नगर परिषदेची निवडणूक लढवली जात आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना सचिन सोनवणे म्हणाले की माजी आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली मागील निवडणूक लढवून परिषदेवर सत्ता आणली होती. यावेळी विकास कामांची दिलेली आश्वासने पूर्ण केली आहेत. जेजुरी शहरामध्ये रस्ते, गटारे, पाणी या मूलभूत गरजा पूर्ण केल्या आहेत. मल्हार नाट्यगृह, भाजी मंडई, पालखी मैदानात ओपन जिम, होळकर तलावाकाठी अहिल्यादेवी गार्डन, नवीन पालखी मैदान आदी कोट्यवधी रुपयांची कामे झाली. कोरोना काळात सर्वसामान्यांना मदत करण्यात आली आहे. यापुढील काळात शहरामध्ये दररोज पिण्याचे पाणी मिळण्यासाठी वीर धरणातून पाणी योजना, होळकर तलाव परिसरात अहिल्या सृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळा आदी कामे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा निश्चय केला असून जेजुरीकर सुज्ञ मतदार आपल्याला आशीर्वाद देणार असल्याचे सचिन सोनवणे यांनी सांगितले.
नमस्कार, मी सचिन रमेश सोनवणे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी जेजुरी नगरपालिकेची निवडणूक लढवित आहे. माजी आमदार संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागील आम्हाला जनतेने जो कौल दिला होता त्या तो कौल दिल्यानंतर आम्ही जेजुरीमध्ये कोट्यवधी रुपयाची कामं करू शकलो. त्यानंतर पाण्याच्या स्कीम असतील, त्यानंतर रस्ते असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, त्या म्हणजे सर्व झोपडपट्ट्यांमध्ये आणि स्लम एरियामध्ये आम्ही पेविंग ब्लॉक बसवणे, गट गटर्स करणे, त्यानंतर तिथे सोलर लाईट बसवणे या सर्व सुविधा आम्ही जेजुरीसाठी उपलब्ध करून दिल्या. त्यानंतर दोन अडीच वर्ष आमचे कोरोनामध्ये गेले, तरीही आम्ही निधी आणायला कुठेही कमी पडलो नाही. दोन अडीच वर्ष जो कालावधी आम्हाला मिळाला त्या कालावधीमध्ये आम्ही आम्ही भरपूर निधी आणू शकलो. नवीन गार्डन, जेजुरीमध्ये गार्डन नव्हतं कुठलेच, ते गार्डन आज पूर्णत्वास आलेले आहे. त्यानंतर नाट्यगृह अतिशय सुंदर आणि अद्ययावत पद्धतीचे नाट्यगृह. जेजुरी एक कलाकारांची नगरी आणि ह्या कलाकारांच्या नगरीमध्ये आपण बाबा कलाकारांसाठी नवीन होऊ घातलेल्या कलाकारांसाठी काहीतरी आपण देणं लागतो जेजुरीचं, की त्यासाठी आम्ही अतिशय चांगलं नवीन मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नाट्यगृह अद्ययावत बनवलेलं आहे. त्यानंतर पाण्याच्या नवीन मोटरी नवीन आम्ही बसवलेल्या आहेत. जवळजवळ सत्तर हाऊस फोरच्या तीन नवीन मोटरी आम्ही एक स्टँड बाय मोटर ठेवलेली आहे, जेणेकरून कधी पाण्या मोटरचा प्रॉब्लेम आला तर दुसरी मोटर चालू राहावी. त्यानंतर फिल्टर हाऊसचं पूर्ण वायरिंग आम्ही केलेलं आहे. त्यानंतर सर्व सर्व ठिकाणी म्हणजे धालेवाडी रोड असेल की जो भरपूर वर्ष पेंडिंग विषय होते की ते अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गी लावले. जुनं पालखी मैदान त्याचे कंपाऊंड वॉल आम्ही वाढवून तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचं जॉगिंग ट्रॅक त्यानंतर स्टेज केलेलं आहे. त्यानंतर आपण बऱ्याच म्हणजे कोरोना काळामध्ये गोरगरीब लोकांसाठी आपण मी स्वतः ज्या मंडळाचा अध्यक्ष उघडा मारुती मंडळाच्या अध्यक्ष माध्यमातून रोज सातशे लोकांना आपण तब्बल तीन महिने कंटिन्यू जेवणाचे डबे देत होतो. त्याचप्रमाणे माननीय आमदार संजय जगताप यांच्या वतीने सुद्धा आपण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांना कोरोना काळात जेवणाचं नियोजन केलं होतं. त्यानंतर पाण्याचं नियोजन सुद्धा आपण दुष्काळामध्ये पाण्याचं टँकर संजय जगताप मित्र परिवाराच्या वतीने जेजुरीत मागल त्याला टँकर असं आपण त्यावेळेस नियोजन केलं होतं. म्हणजे कोरोना काळामध्ये सुद्धा आपण गप बसलो नाही, लोकांची सेवा करत राहिलो. त्यानंतर आपण जेजुरीमध्ये एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नियोजन कर पुतळा पूर्णाकृती पुतळा आपण तयार केलेला आहे. त्याचं एस टी स्टँड परिसरामध्ये आपण त्याचं फाउंडेशन सुद्धा आता करत आहोत. आणि भविष्यात अहिल्यादेवींचं आपण एक अहिल्यासृष्टी तलावावरती आपले पेशवे तलावावर हे होळकर तलावावरती आपण अहिल्यासृष्टी बनवत आहोत. तिथं पण अहिल्यादेवींचे मॉरल्स आणि अहिल्यादेवींनी केलेलं कार्य हे आपल्याला जनतेसमोर, कारण अहिल्यादेवींनी जेजुरी गड हा अहिल्यादेवींनी बांधलेला आहे, त्यामुळे त्यांचं कार्य लोकांना माहिती व्हावं यासाठी आपण ते सर्व गोष्टी करत आहोत. जेजुरी हे तीर्थक्षेत्र तर आहेच, त्याच्याबरोबर आपण ते पर्यटन म्हणून आपल्याला जेजुरी डेव्हलप करायचं आहे, त्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्र माजी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण जेजुरी जेजुरीचा कायापालट करत आहोत. त्यांच्या माध्यमातून भरपूर निधी आपण भरघोस निधी आपण जेजुरीसाठी आणू शकतो ही आम्हाला खात्री आहे. आपण सर्वांनी जर आशीर्वाद दिले तर आपण जेजुरी ही सोन्याची जेजुरी करून दाखवू. आणि आम्ही आम्ही कुठलंही आमच्यामध्ये जे लोक आज माझ्याबरोबर जे उभे आहेत ते सर्व चारित्र्य संपन्न आणि कुठलेही स्वतःच्या धंद्याला संरक्षण म्हणून राजकारणात आलेले नाहीयेत. केवळ आणि केवळ जनतेच्या सेवेसाठीच आम्ही सर्वजण राजकारणात येत आहोत. आणि आम्हाला आमचं जे नेतृत्व आहे त्यांनी जनतेच्या सेवेसाठीच आम्हाला आपल्या आपल्यासमोर ते तिकीट दिलेलं आहे. आम्ही त्याच्या पूर्णपणे सेवेसाठीच वापर करू ही मी ग्वाही देतो. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.